नका, आपल्या गावात थांबा. मी आपापल्या गावामध्ये, मी प्रत्येक गावात आपल्या मतदारसंघामध्ये कॅम्प लावतो. त्या गावचं तलाठी, त्या गावचे ग्रामसेवक असतील, तिथले अंगणवाडी सेविका असतील किंवा ते सगळे तुम्हाला तिथं जागेवर कागद देतील. आणि याला फॉर्म भरायची मुदत ही दोन महिने, त्याच्यामुळे गडबड करायची नाही. आणि असं असंही समजायचं नाही की फॉर्म भरल्यापासून पुढे आपल्याला पैसे मिळतील. आपण ऑगस्टच्या शेवटपर्यंत जरी फॉर्म भरला तरी आपल्याला पैसे हे एक जुलै पासूनच पडणार आहेत. आणि त्याच्यामध्ये प्रत्येक महिलेला त्याचा फायदा व्हावा हा आमचा उद्देश आहे. त्याच्यामुळे कुपनच्या बाबतीत तुम्ही म्हणता कुपन मध्ये नाव नाही, कुपन मध्ये नाव नाही, त्यांचं लगेच सेपरेट कुपन करा. मी त्या संदर्भात आज कलेक्टर साहेबांना बोलतो आणि आपल्याला कुपन उपलब्ध करून देण्याच्या संदर्भात मी सांगतो. तलाठी भाऊसाहेब, तुम्ही जे ज्या महिलांचे कुपन मध्ये नाव असतील त्यांचे सेपरेट कुटुंब त्या ठिकाणी दाखवून आणि ज्या समजा कुटुंबामध्ये दोनच महिलांना लाभ घेता येतो, एकवीस वर्षाची मुलगी असेल आणि एक महिला की ज्या एकवीस ते पासष्ट वर्षापर्यंत आहे, मग तसं जर असेल तर आपल्याला समजा तीन भाऊ जर कुटुंबामध्ये आणि ते जर एकत्रित कुटुंब आहे तर माझं असं मत आहे की त्या कुपनवरचे नाव कमी करून दोन महिने पिरियड घ्यायला, कुपनवरचे नाव कमी करून सेपरेट दोन कुपन जर केले तर तशा पद्धतीने आपल्याला सगळं करून घ्यायचंय. आपल्या मतदारसंघामध्ये बहुतांश महिलांना याचा लाभ मिळावा हा याच्या मागचा उद्देश आहे. दुसरं, गॅसच्या बाबतीतली जी योजना आहे त्याही बाबतीत दोन सिलेंडर सरकार लगेच देणार आहे, म्हणजे हे महिना दोन महिन्याच्या आतमध्ये सिलेंडर म्हणजे सिलेंडरचे पैसे तुमच्या खात्यावर जमा होणार आहेत. सगळ्यात महत्वाचा विषय सगळ्यांनी लक्षात घ्या की तुमचं म्हणजे तुमचं आपल्या खात्यातून पैसे काढले किंवा पैसे टाकले लगेच आपल्याला मेसेज येतो. त्याच्यामुळे त्या गोष्टी तिथं पाहिजेत. आणि विविध योजना ज्या शासनाने या ठिकाणी चालू केल्या आहेत, शेतकऱ्यांच्या बाबतीतल्या सुद्धा योजना आहेत, महिलांच्या बाबतीतल्या योजना आहेत, मुलींना सुद्धा पीजी पर्यंत शिक्षण त्या ठिकाणी मुक्त त्यांनी केलंय, मोफत केलंय. म्हणजे ह्या सगळ्या योजना अतिशय चांगल्या पद्धतीने आपल्या तिकडे राबवल्या गेल्या पाहिजेत. त्याच्यासाठी अधिकारी वर्गाने सुद्धा मी सगळ्यांना सूचना दिल्या की सगळे ग्रामसेवक, सगळे तलाठी हे त्या त्या गावात जातील. आता काय झालं, एका एका तलाठीकडे पाच पाच गाव आहेत, बरोबर ना? मग पाच गाव आहे तर तुम्ही पाच दिवस पाच गाव, आपण पाच दिवस कॅम्प चालवायचे, वीस वीस नी पंचवीस पंचवीस. आपल्याकडे मला वाटतं किती तलाठी आहेत भिसे साहेब? सव्वीस आहेत ना? मग एका दिवशी सव्वीस गाव, म्हणजे सव्वीस सव्वीस ने आपल्या तालुक्याचं ठीक आहे, पाच सहा दिवसामध्ये तालुका कव्हर होऊन जाईल. तशा पद्धतीने काय होतंय, आष्टीला तुम्ही कागदपत्र जमा करायला गेले किंवा आष्टीला जर पळापळी करायचं म्हणलं तर ते सोपं नाही. लेकरं बाळ घेऊन आष्टीला पळायचं त्या अजिबात करायची गरज नाही. आपण जाग्यावर हे सगळं करून जाग्यावर आपल्याला सगळ्या सोयी ते उपलब्ध करून देऊ. मी तशा पद्धतीनं जे तालुक्याचे तहसीलदार आहेत त्यांनाही बोललोय, तालुक्याचे बीडीओ आहेत त्यांनाही बोललोय.
या सगळ्या योजनांचा लाभ सगळ्यांनी घ्यायचा. हे पत्रकही तुम्हाला दिले, त्या पत्रकामध्ये थोडासा अभ्यास करून आपल्याला कोणती योजना, सौर पंपाची योजना सुद्धा साडेसात एच पी पर्यंत सौर पंप मागेल त्याला फ्री, ते सुद्धा आपण आतापासून जर त्याच्यावर जर माहिती हे केलं तर दिवसाची दहा तास लाईट आपल्याला मिळू शकते. आपल्या इकडे साडेसातच्या पुढचे पंपच नाही, आपल्या इकडे पाचच्या जास्त मोटर आहेत किंवा जास्तीत जास्त साडेसातच्या थोड्या आहेत. तर पाचच्या जरी पंपाचं आपण जर ते मागणी केली तर ती सुद्धा योजना अतिशय चांगली योजना आहे. वास्तविक पाहता ह्या सगळ्या योजना आपल्या भागामध्ये राबवण्यासाठी कार्यकर्त्यांनी सुद्धा सगळ्यांनी लक्ष दिलं पाहिजे. बाईकडे लक्ष द्या, आम्ही तिकडून येऊन सांगायला आलो तुम्हाला. तलाठी भाऊसाहेब तिथेच राहणार आहे, मी जाणार आहे तिकडे, बरोबर आहे का? भाऊसाहेब पुन्हा त्यांच्यापाशी बसा दोन तास, हा त्यांचं मार्गदर्शन घ्या तुम्ही. तर ह्या सगळ्या योजना आपल्या सुरळीतपणाने सगळ्या पार पडल्या पाहिजे. त्यासाठी कार्यकर्त्यांनी सुद्धा त्याच्यामध्ये सगळ्यांनी हातभार लावायचा आहे. आणि जसं सतीशनी सांगितलं तसं सगळ्यांनी मदत करून महिला डोलाची ज्याला मिळायची खरंच गरज आहे ते लोक त्याच्यापासून वंचित आहेत, त्याला माहीतच नाही तहसील कुठे आहे, जायचं कसं, करायचं कसं. आणि जे चॅप्टर आहेत त्यांनी बरोबर पासष्ट लावून घेतलंय, त्याच्यामुळे पासष्ट लावून घेतलंय केलंय. सुरुवातीला ही योजना एकवीस ते साठ जाहीर केली, पण एकवीस ते साठ जाहीर केल्यावर नंतर सरकारच्या लक्षात आलं किंवा मधले जे साठ ते पासष्ट याला कोणतीच योजना नाही. मग हे पासष्ट पर्यंत केलं. पासष्टच्या पुढचं जे त्यांना संजय गांधी निराधार आहे, त्याच्यानंतर श्रावणबाळ योजना, याच्यामध्ये त्यांना लाभ मिळतोय, तो सुद्धा पंधराशे रुपये आता सरकारने केलाय. म्हणजे हजार रुपये होता, हजारचे पंधराशे रुपये त्याच्यामध्ये केले. तर ते सुद्धा लाभार्थी गावागावामध्ये असते. आपण अजून बैठक ती दहा दिवस थांबू, कुठली याची तहसीलची जी बैठक पाहिजे. तर अजूनही या दहा दिवसात जे खरंच गरजू लाभार्थी आहेत त्यांचे फॉर्म जर आपण जमा केले तर आपण शंभर टक्के त्या सुद्धा लोकांना त्याच्यामध्ये लाभ मिळाला पाहिजे, यासाठी प्रयत्न करू. आणि तुम्ही सांगताना आता जो सभामंडपाचं काम सुद्धा लवकरात लवकर चालू करा. आता नारळ फोडून दुसरं ते याचं जे कब्रस्तानचं जे वॉल कंपाऊंडचं तुम्ही सांगितलं, शादी खाना वॉल कंपाऊंड ते तुम्ही सांगितलं होतं, तेही मंजूर केलंय. आणि सगळ्यात महत्वाचं जे मंजुरीला आपलं आहे ते दोन बॅरेजेस, म्हणजे आपले जे दोन बंधारे त्याला बॅरेजेस करायचे, जवळजवळ चाळीस चाळीस कोटी रुपये त्याला खर्च होणार आहे. म्हणजे ऐंशी कोटी रुपये तुमच्या दोन बॅरेजेसचा खर्च होणार आहे. ते आता पुण्याला आहे, अजून मंजूर झालेलं नाही. म्हणजे मंजुरी इकडे कॅबिनेटची मिळाली, पण पुण्याला आता आहे ह्या आठ पंधरा दिवसात त्याची मंजुरी मिळून ते सुद्धा काम आपल्याला महिना दीड महिन्याच्या आत चालू करायचंय. ते जर झालं तर खडकाचा पाण्याचा प्रश्न सगळा मिटून जाईल. कारण बॅरेजेस असं आहे की आपल्याला समजा जून मध्ये पाऊस पडला आणि जून मध्ये पाणी आलं नाही दिलं ते आपल्याला अडवता येत नाही. जुलैमध्ये पाऊस पडला तो अडवता येत नाही, ऑगस्ट मध्ये पडला तो अडवता येत नाही. आपल्याला पंधरा ऑक्टोबरला दारा टाकायला परवानगी मिळते, पंधरा ऑक्टोबर पर्यंत आपल्याला नदीला पाणी नसतंय. म्हणजे ही सगळी परिस्थिती आहे. त्याच्यामुळे बॅरेज जर असलं जून सात जूनला जरी पाणी आलं नदीला तरी तुम्हाला खाली सोडता येईल आणि जास्त पाणी वाटलं तर लगेच सोडून देता येईल. म्हणजे ते बॅरेजेसचं आपल्या सीना नदीवर सहा बॅरेजेस आपण करायला लागलो, इथून म्हणजे खडकत पासून ते वरती घुमरी पिंपरीपर्यंत, तर ते सुद्धा लवकरात लवकर आपल्याला मंजूर करून घ्यायचंय. बंधाऱ्याची कामं सुद्धा आपल्या मतदारसंघामध्ये जवळजवळ शंभर सव्वाशे कोटीची आता बंधाऱ्याची कामं चालू आहेत. रस्त्याचेही कामं जवळजवळ दोनशे कोटीची चालू आहेत. सगळ्यात महत्वाचा बऱ्याच दिवसाचा प्रलंबित असणारा जो प्रश्न होता आष्टी उपजिल्हा रुग्णालय, तो सुद्धा मार्गी लागला. त्याला सुद्धा अठ्ठ्याऐंशी कोटी रुपयाची प्रभा मिळाली. उद्याच्या आताच्या बजेटमध्ये ते काम मंजूर होऊन एक आठ दहा दिवसात त्याचं टेंडर आपल्याला करायचं. आष्टी उपजिल्हा रुग्णालय झालं तर आपल्याला नगरला कोणाला पळायची गरज नाही. आपल्याला पहिलं काय व्हायचं की इथून नगरला जाईपर्यंत आपले पेशंट मधीच जायचे, सर्पदंशाचा असेल किंवा औषध प्यायचा असेल किंवा ऍक्सिडेंटचा असेल, बहुतेक त्यातले पन्नास टक्के पेशंट हे मधीच दागवायचे. म्हणून आता उपजिल्हा रुग्णालय झाल्यानंतर आपल्याला कुठलीही अडचण येणार नाही. आष्टीला अठ्ठ्याऐंशी कोटी रुपयाचा दवाखाना मोठा व्हायला लागला. सहा एकर जागा त्यासाठी आपण घेतली. सहा एकर जागा मिळून तो दवाखाना एक पंधरा दिवसात त्याचं टेंडर निघेल आणि त्याचं सुद्धा त्याच्या भूमिपूजनाला आपल्याला माननीय अजितदादा पवार साहेब यांनी आपल्याला याच्यामध्ये मदत केली, त्यांना बोलवायचे, त्यांच्या हाताने आपल्याला त्याचं भूमिपूजन करायचे. आणि जे कुकडीचं जे उद्घाटन, हे सगळे उद्घाटन माझ्या डोक्यात एकदाच करायचे. कुकडीचं सुद्धा पाण्याचं काम चालू झालंय, अकराशे कोटीचं टेंडर झालेलं आहे. ते सुद्धा जर पाणी आलं तर भाई माझ्या डोक्यात बळेवाडीपर्यंत तलाव जोडायचे आणि बळेवाडीपर्यंत तलाव म्हणजे मेकरी जोडायचा, मेकरीच्या खाली चोबानिमगाव जोडायचा, चोबानिमगावच्या खाली रुटी जोडायचा, रुटीच्या खाली पारगाव एक जोडायचा, पारगाव एकच्या खाली पारगाव दोन जोडायचा, पारगाव त्याच्या खाली बळेवाडीचा जोडायचा. तलवार जोडला जात नाही असं अधिकाऱ्यांचं म्हणणं आहे, कारण तलवार थोडा उंचीवर आहे. तलवार जरी जोडला गेला म्हणजे हा सगळा भाग पाण्याखाली येऊ शकतो आणि त्यांनी आपल्याला खडकतपर्यंतचे बंधारे जरी भविष्यात भरून घ्यायचे म्हणतात ते सुद्धा भरून घेता येते. अशा पद्धतीची योजना आपल्याला भविष्यात करायची. पाणी जर असेल, कारण आपण सगळे शेतीवर अवलंबून असणार आहेत, आपल्या भागामध्ये पावसाचं प्रमाण प्रमाण कमी असतंय. पाणी जर शाश्वत आपल्याला मिळालं तर निश्चित प्रमाणात कष्ट करण्याची आपली तयारी. आणि पाणी आणण्यासाठी मी आतापर्यंत प्रयत्न करतोय. मी आमदार झाले पहिल्या दिवसापासून काकासाहेब शिंदे साक्षीदार, कोरोनात सुद्धा आम्ही तीन तीन दिवस इथून न्यायला भाकरी खाल्ल्या, त्याला फार म्हणजे तार येईपर्यंतच्या चपात्या आम्ही पाहायचो, तिथे काही मिळतच नव्हतं. आणि त्या कामाचा पुरवठा झाला, आता ते काम चालू झालंय. आता कर्जत तालुक्यामध्ये काहीतरी आडवाडवी झाली तर ते सुद्धा सुरळीत होईल. रोहितदादांना मी बोललोय, सोमवारी आम्ही उद्याच बैठक करणार आहे, ते सुद्धा जर सुरळीत झालं तर हा सगळा भाग आपला पाण्याखाली येऊ शकतो. भविष्यात आपल्याला आपल्या मतदारसंघाला राहिलेलं चार टीएमसी पाणी आणायचंय. राहिलेलं चार टीएमसी म्हणजे एक पॉईंट अडुसष्ट आता आलंय आणि राहिलेलं चार सहा टीएमसी पाणी जर आपल्याला आलं तर माझ्या मते आपल्या तालुक्यातली इंचभर सुद्धा जमीन कोरडी राहत नाही, सगळी आपली जमीन बागायत होऊ शकते.
त्या पद्धतीच्या योजना आपल्याला राबवायच्या. आणि ह्या ज्या आता ज्या वैयक्तिक लाभाच्या ज्या योजना आहेत याच्यामध्ये मी परत एकदा सगळ्यांना विनंती करेन की आपले कागदपत्र व्यवस्थित हे करा. पुन्हा जर आपलं समजा आधार तिथं लिंक नसेल, हे नसेल तर पुन्हा प्रॉब्लेम येणार आहे. आपल्याला वेळ आहे या सगळ्या गोष्टीला. कुपन जर सेपरेट नसेल, समजा महिला जर आता दोघं जर भाऊ किंवा तिघे जर, मी थोडं मागे समजून सांगितलं, परत सांगतो की दोघं तिघे जर भाऊ एकत्र आहे आणि एकत्र असल्यामुळे तुमच्या एकाच कुपनामध्ये नाव आहे, तर ते सेपरेट करून घ्यावं लागते, बरोबर आहे? त्यासाठी भाऊसाहेब सहकार्य करते.
मुख्यमंत्र्यांनी जी योजना सुरू केली ना, ही अत्यंत चांगली, ही चा- चांगली अशी स्वरूपी कायमस्वरूपी राहिली पाहिजेत. निवडणूक आली आणि ल- लगेच चालू केली, नंतर लगेच बंद पडली, असं व्हायला नको हे आम्हाला वाटतं.
मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही सर्वांसाठी चांगली आहे. आतापर्यंत कोणीच ही योजना सुरू केली नव्हती, ती आता सुरू केली, पण ही योजना कायमस्वरूपी राहावी म्हणजे महिलांचा पण फायदा होईल आणि याचा मुलींनी पण फायदा घ्यायला पाहिजे, जास्तीत जास्त तरुणींनी पण, कारण ही वय योजना एकवीस ते पासष्ट वयोगटासाठी आहे. म्हणजे ऑनलाईन देखील आपण मोबाईलवर देखील अ, घरी घर बसल्या फॉर्म भरू शकतो.